श्री गणेशाय नमः. जेविले ते संत मागे उष्टावळी, अवघ्या पत्रावळी करुणी झाडा। सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा, पासून सकळा अवघ्या दुरी। परे परते मज न लगे सांगावे, हे तो बरे देवे शिकविले। दुसऱ्या ते आम्ही नाही आतळत, जाणोनि संकेत उभासे। येथे काही कोणी न धरावी शंका, मज चाड एका भोजनाची। लाचावला तुका मारितसे झड, पुरविले कोड नारायणे. संत स्वानुभवाचे जेवण जेवले, त्यांच्या उष्ट्या पत्रावळी आहेत, त्या सगळ्या मी सेवन करतो. मी सगळ्यांपेक्षा वेगळाच आहे. मला सोवळे नाही आणि ओवळे नाही. अहो, परावाणीच्याही पलीकडे जे तत्व आहे ते मला कोणी सांगावे लागत नाही, कारण देवाने मला ते चांगले शिकवले आहे. आम्ही संत द्वैताला स्पर्श करीत नाही. हा आमचा संकेत जाणून तो विठ्ठल सदोदित आमच्या समोर उभा असतो. येथे कोणी काही शंका धरू नये. मला आणखी काही नको आहे. मला फक्त स्वानुभवाचे भोजन हवे आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मला ह्या एकाच जेवणाची लालसा आहे, म्हणून मी त्यावर ताव मारित आहे, कारण नारायणानेच माझी इच्छा पूर्ण केली आहे. ओम.